प्रगतिशील लेखक संघ अमरावती जिल्हा शाखेचे अधिवेशन 26 मार्च 2022 रोजी रेल्वे स्टेशन समोरील ऊर्जा भवन येथे संपन्न झाले. प्रगतिशील लेखक संघाची प्रासंगिकता या विषयावर हे अधिवेशन भरविण्यात आले. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी नामवंत कवी प्राध्यापक अशोक थोरात अमरावती हे होते, तर अधिवेशनाचे उद्घाटन वाशिम येथील सुप्रसिद्ध कवी मोहन शिरसाट यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाकपचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे, प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक अविनाश कोल्हे, साहित्यिक मुंबई, अरुण राऊत अध्यक्ष प्रगतिशील लेखक संघ यवतमाळ व सुनैना आझाद सचिव प्रलेस यवतमाळ हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक अशोक थोरात म्हणाले, साहित्य समाजाला दिशा दर्शवणारे असावे, समाजाला दिशाहीन करणारे नसावे. साहित्यामध्ये शोषित वंचितांचे वेदनांचे प्रतिबिंब उमटले पाहिजे. यावेळी बोलताना भाकपचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे म्हणाले, साहित्य हे कार्यकर्त्याला कार्य करण्याची दिशा दर्शवते. साहित्याशिवाय कार्य म्हणजे अंधारात रस्ता चाचपडण्यासारखे आहे. आजच्या परिस्थितीत साहित्यिक ज्या प्रमाणात त्यांची जबाबदारी वाढली आहे त्या प्रमाणात जबाबदारी पार पाडताना दिसत नाही, अशी खंत देखील तुकाराम भस्मे यांनी व्यक्त केली. मानवी वेदना आणि संवेदना प्रतिबिंबित करण्याचे काम कवितेच्या माध्यमातून होते. कविता हा मानवी मनाचा अनमोल ठेवा आहे, असे याप्रसंगी उद्घाटनपर भाषण करताना सुप्रसिद्ध साहित्यिक कवी मोहन शिरसाट यांनी प्रतिपादन केले. यावेळी बोलताना प्रसेनजित तेलंग म्हणाले, प्रगतिशील लेखक संघ याला ऐतिहासिक असा वारसा आहे. मुन्शी प्रेमचंद सारख्या महान लेखकांनी या संघाचे नाव उज्ज्वल केले आहे. लेखकांना समाजाच्या जडणघडणीसाठी आपले योगदान द्यावे लागेल, नव्हे ते त्यांचे अनिवार्य कर्तव्यच आहे, असे याप्रसंगी प्रसेनजित तेलंग म्हणाले. इप्टा अमरावतीच्या वतीने क्रांतिगीते सादर केली. नेतृत्व अश्विन वाकोडे, रविकिरण कांडलकर, शुभांगी करुले, शरदचंद्र खंडारे, निकिता मोहोळ, धीरज काळे यांनी क्रांतिगीते व पथनाट्य सादर केले. रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर युद्धात समग्र मानवी जगणे कसे भयकंपित होऊन जाते याचे चित्रण करणाऱ्या काही विश्वप्रसिद्ध कवितांचे अभिवाचन हे या अधिवेशनात करण्यात आले. प्रलेन्सच्या सर्व सभासदांनी व रसिकांनी या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रगतिशील लेखक संघाच्या वतीने प्रलेन्सचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर काशीनाथ बराटे व सचिव प्राध्यापक प्रसेनजित तेलंग यांनी अधिवेशनाचे संयोजन केले. संचालन प्राध्यापक प्रवीण चव्हाण यांनी केले. युद्धविरोधी कवितांचे संयोजन सारिका उबाळे, सादरीकरण सारिका उबाळे, ॲडव्होकेट प्रीती बनारसे, प्राध्यापक मंगेश भुताडे, संदीप देशमुख यांनी केले. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर भूमिका वानखडे, निखिल वाघमारे, साहिर तेलंग, डॉक्टर प्रवीण बनसोड, प्राध्यापक विजय रोडगे, धीरज चव्हाण, हिमांशू अतकरे, अजय खडसे यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.